या वडवली स्टॉपचे सर्व पदाधिकारी येत आहेत. मित्रांनो, आता आम्ही आलो आहे मंडणगडवरून आंबेतला आलो आहे. आंबेतला, आंबेतवरून आता या संपूर्ण आपल्या किती पाच गाड्या आहेत ना? पाच गाड्या. मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानसे आपल्या मनापूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणामध्ये आज प्रथमच या ठिकाणी कुणबी समाजाचा यल्गार मोर्चा मुंबईमध्ये आज दाखल होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे मुंबईला आझाद मैदान, कुणबी समाजाच्या यल्गार मोर्चा. या ठिकाणी गाड्या सगळ्या उभ्या आहेत. आम्ही आलो आता सकाळी निघालो आहे आम्ही सकाळ, मला वाटतं 3 वाजता निघालो आहे आम्ही मंडणगडातून. आता आम्ही पोहोचणार आहोत आझाद मैदान. आता या ठिकाणचा मोर्चा जो आहे ते या ठिकाणी सुरू झाला आहे. म्हणजे गाड्या निघाल्या सगळ्या, आम्ही आता स्टॉपला उभा आहोत. तर अशा प्रकारे आजचा हा मोर्चाचा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि या मोर्चामध्ये आपण सुद्धा सगळ्यांनी सामील व्हा. आपल्याला कुणबी समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला मोर्चा काढलेला आहे ओबीसी. तर बघू शकता इकडे सगळ्यांना नाश्त्याचे आयोजन केलेलं आहे.
खांबे खांबे काय
हो, द्या.
द्या आम्हाला पण द्या एक.
तुम्ही द्याल तर आम्ही खाणार.
अशा प्रकारे इकडे. हा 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 <laughs> आमचे आजचे प्रमुख आहेत हा इकडे प्रतिनिधी, प्रमुख प्रतिनिधी आहेत खाडे साहेब आणि आपले वेळाचे वाल्मिकी नगरचे खाडे आणि इकडे आमचे खांबे सर आहेत. तर आजच्या या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. तर आम्ही चाललोय आता आझाद मैदानला. एकदम मोठा असा यल्गार मोर्चा आम्ही कुणबी समाजाने संघाने केलेला आहे. तर चला, आपण आता जाणार आहोत थेट मोर्चाला. हे सगळे मंडळी बघा नाश्ता करतात इकडे. आता नाश्त्याचं नियोजन आणि इकडे आपले रक्ते साहेब. जय कुणबी. अशा प्रकारे इकडे संपूर्ण मोर्चासाठी निघाल्या ST बस आहेत. प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक गावातून या सगळ्या बस निघाल्यात. हे पाहू शकता इकडे हे सगळे लोक आता नाश्त्यासाठी इकडे थांबलेले आहेत. अशा प्रकारे. हां, बोला.
मंडणगड कुणबी एल्गार चाललेला आहे. मंडणगड तालुक्यातून 5 गाड्या ST फुल चाललेल्या आहेत. डायरेक्ट आम्ही मैदानावरतीच जाणार आहोत.
तर मित्रांनो, इकडे बघू शकता की कुंभरे पंचक्रोशी मंडळ शेनाडे प्रत्येक परिसरातील लोक आहेत इकडे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत मोर्चासाठी, खास आवर्जून निघालेत आपला अमूल्य वेळ घेऊन. अशा प्रकारे. तर मित्रांनो, उंबरशेत, पेवे, पंधेरी या सर्व ग्रामस्थ, लोकरव गेल्या सगळ्या विभागातील लोक. तर म्हाप्रळ, पंचक्रोशी, उंबरशेत, पेवे, कोंड अशा प्रत्येक गावातील ठराविक ठराविक लोक या ठिकाणी ग्रामस्थ आलेले आहेत खास मोर्चासाठी.
कोंडगाव, भैरवलीवाडी, दंडनगरी, पेवे कोंड, पेवे गावठण, उंबरशेत, लोकरवन.
तर मित्रांनो, आता इकडे, तर मित्रांनो, आमची मंडणगडातून गाड्या निघाल्यात 5. अशा प्रकारे इकडे सगळेजण आपल्या प्रत्येक गावातून तुळशी, पाले, पात्रड, देवारे, आटले, वळवल, शेवरे अशा प्रत्येक गावातून आम्ही जावयात आहे. आंबोली, अशा प्रकारे आमचे सापटे सर.
तर मित्रांनो, आता आपण आझाद मैदानच्या दिशेने चाललो आहे. लालपरी बाजूला उतरलेले आहे आणि सगळेजण पाठीमागे पण आहेत. सगळेजण पूर्ण लाईन. जय कुणबी, जय कुणबी.
जय कुणबी.
संपूर्ण लाईन चालू आहे इकडे. तर मित्रांनो, आज बघू शकता की हा संपूर्ण मोर्चाचा संपूर्ण नियोजन आहे इकडे. मित्रांनो, तर आता जवळपास आम्ही आलो आहे. महानगरपालिका आहे. इकडे समोर बघाल ना तर तुम्ही तिथे आझाद मैदान आहे. तर आता आपण तिकडेच चाललो आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे मोर्चाला सुरुवात झाली. इकडे मोर्चाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, इकडे बघू शकता की आता जवळपास आम्ही मैदानाच्या जवळ आलो आहे आणि VT स्टेशनच्या समोर आहे इकडे VT station. आणि आता आम्ही चाललो आहे, थोड्याच वेळात मैदानामध्ये प्रवेश होणार आहे आमचा. हा इकडे VT station, हा इकडे आहे महानगरपालिका इकडे समोर. ते थांबायचं आहे. इकडे बघू शकता की सगळ्या प्रत्येक गावातील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत.
बाहेर घेत आहे.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही माणगाव. माणगाव.
अच्छा अच्छा.
कुणबी समाज चांदोरे. आमचे कार्यकर्ते आहेत.
ओके.
राकेश कुपट साहेब.
आज गावातून सगळी मंडळी या ठिकाणी आपल्या हक्कासाठी आले, काय सांगा त्याबद्दल तुम्ही?
कुणबी समाज हा जो आमच्या हक्काच्या आरक्षण याच्यामध्ये जे मराठी जे घुसखोरी करून जे मागतेत त्याला आमचा टोटली कुणबी समाजाचा विरोध आहे, ओबीसी समाजाचा विरोध आहे. हा आम्हाला कदापि सहन होणार नाही आणि त्याच्या विरोधात आज आम्ही एक इशारा म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो.
रद्द करा, रद्द करा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एकच पर्व,
सर्व.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
कुणबी समृद्धी संघाचा, कुणबी समृद्धी संघाचा.
हा, ठीक आहे, चालेल. कोणती आहे तुझ्याबरोबर?
कुठे कुठे आहे आपली सर्व? हां हां. तर अशा पद्धतीने इकडे मोर्चाचं नियोजन केलं. इकडे बघू शकता, प्रत्येक गावातले लोक या ठिकाणी उपस्थित आहेत खास मोर्चासाठी. बघू शकता.
खास करून संपूर्ण कोकणातून आलेले. माझा आवाज येतोय का? आवाज येतोय ना? खास करून कोकणातून आलेले मंडपाच्या मागे उभे असलेले आपल्याला संघटित व्हावं लागेल, यांचा समाचार घ्यावा लागेल. येत्या 2-3 महिन्यामध्ये होऊ घातलेल्या इलेक्शन मध्ये सुद्धा आपल्याला संघटित. बघा, राज्यामध्ये एकही पक्ष उरला नाहीये जो ओबीसीची भूमिका घेतो. घेतो का? नाही उरलाय. आपले नेते उरले, छगनराव भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, अनेक असतील, परंतु त्यांच्याही पाठे शुक्ल लावण्याचा प्रयत्न चालू आहे. मित्रांनो, हा सहन करणार का? जर आपल्या नेत्यांना हे काही करत असतील तर आपण सहन करायचं का? याही पेक्षा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरू, यांचा समाचार घेऊ. तू काय बाबा बोलू ना. हा, जनगणनेची मागणी करतो आपण, होत नाही. आणि या राज्यामध्ये, देशामध्ये प्राणी मोजले जातात, पक्षी मोजले जातात, परंतु जिवंत माणसं मोजली जात नाही. ही शोकांतिका आहे. आणि खरं आहे ना?
बोला बोला जरा, खरं आहे ना? आणि म्हणून जिवंत माणसं मोजण्यासाठी फक्त घोषणा झाली, त्याची अंमलबजावणी कधी होण्याची खात्री नाहीये मित्रांनो. आणि म्हणून आपण जर संघटित नसो, आज अनेक जण इथे जे आले ते स्वतःच्या कष्टाने आले, अनेक जण मेहनतीने आले. मला सर्वांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. गावागावात जाल, गावागावात जाल तेव्हा मित्रांनो संघटनेसाठी एकत्रित या. सगळ्यांना भीती वाटली पाहिजे. लक्षात आलं का? गावागावात गेल्यानंतर मिटिंग लावा आणि सांगा, आपल्यासाठी या राज्यात कोणी राहिलेलं नाहीये. अरे कायद्याच्या पलीकडे GR काढता कसा तुम्ही? एक तर सांगता तुम्ही या GR मुळे धक्का लागलेला नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारतो सभेला, अरे धक्का लागला की नाही लागला? धक्का लागला ना? मग आपण कशासाठी जमलोय?
मांडवकर साहेब, शेवटचे 1 मिनिट.
धक्का देण्यासाठी जमलोय. ठीक आहे, शेवटची 3 मिनिटं आहेत, मी 3 मिनिटं संपलंय का? 1 मिनिट आहे, बोलतो. मला एवढं सांगायचंय की आम्हाला सांगतायत की मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीला धक्का लागला नाही. आम्ही काही खुळे आहोत का? अरे तुम्ही आरक्षण दिलं नाही सांगता, जरांगे सांगतो 100% आरक्षण मिळालं आणि आम्ही मात्र काही जण आपल्या वर्ग म्हणतात की आपल्याला काय धक्का लागलाय नाही ना, आपण कशाला काळजी करायची. परंतु मित्रांनो, आज जर हे गेलं तर भविष्याच्या पिढीच्या समोर अंधाराच्या शिवाय काही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आपलं संपलेलं आहे, परंतु भविष्याच्या पिढीसाठी आपल्याला संघटित व्हावं लागेल, एकत्रित यावं लागेल, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा गावोगाव हे रान उठवा अशी पद्धतीची विनंती करतो. इथे सांगतो, जय हिंद, जय कुणबी, जय ओबीसी.
फक्त 2 मिनिटांमध्ये त्यांना विचार मांडणार असतील अशांनाच आम्ही या ठिकाणी संधी देऊ, नंतर विचार मंचावरती येऊ.
सगळे नमस्कार, जय कुणबी, जय ओबीसी. मी फक्त 2च मिनिटं घेतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण आम्ही माणगाव तालुक्यातून नागाव या गावातून आम्ही आलो आहोत.
कसं आहे?
खरोखरच या उपस्थित असलेल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो की आपण या सर्व एक संघटनेसाठी आपण या ठिकाणी आलात आणि खास करून आपण या आयुष्यामध्ये भरपूर सहन केलेलं आहे, पण याच्या पुढे आपण सहन करण्याची भूमिका कोणी घेऊ नका. संघटित राहा. कारण कुणबी समाज हा एवढ्या बलसंख्येने असताना आपण कमी का पडतो? आपण संघटित नाही आहोत म्हणून. याच्या पुढे प्रत्येक कार्यकर्ता या कुणबी समाजाचा भाग म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी सहभाग घ्या. आणि आज खरोखर आम्ही अनिल वाघुले साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्ही या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आम्ही नागाव या गावातून आम्ही सर्व ग्रामस्थ आलेलो आहोत. खरोखरच या ठिकाणी ही तर सुरुवात आहे. आताची ही जे जनता जमलेली आहे ओबीसी आणि कुणबी समाज, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि या पुढचा लढा चालू राहण्यासाठी आपला प्रत्येकाचा बहुमूल्य वेळ आणि विचारसरणी खूप केला नाही, कारण या परिस्थितीमध्ये एवढे कुणबी बांधव, ओबीसी बांधव आलेले आहेत. सरकारला काही देणं घेणं नाही, परंतु या सरकारच्या तंगड्या उलट्या करण्यासाठी धमक कुणबी समाज आणि ओबीसी बांधवामध्ये दिलेली. परंतु संघटित होण्यासाठी कुणीही मागे पुढे समजूत करू नका. प्रत्येक जण ओबीसी आणि
जय कुणबी खूप महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
माझी सगळ्यांना एक विनंती आहे, आपण सगळे कुणबी बांधव आहोत, समजदार आहोत, संयमशील आहोत असं जर आपण म्हणत असू तर कुठेतरी शिस्तीचा अभाव आपण दाखवा घेता कामा नये. आपण शिस्तप्रिय आहोत हे दाखवून दिलं पाहिजे. या ठिकाणी सगळेच वक्ते आहेत, प्रत्येक जण बोलू शकतो, परंतु तरी सुद्धा आपल्याला संयमानं प्रत्येक गोष्ट सामोरं जायचं आहे. त्यामुळे ब्रिगेडला सुद्धा विनंती आहे, अवांतर आपण काही न करता शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या सगळ्या लोकांना आवरून करायचं आहे. कृपया मागे इथे सगळ्यांनी जर शक्य असेल तर खाली थांबण्याचा प्रयत्न करावा. विषय म्हणजे जेवढ्या लोकांना संबंधित करण्यात आले त्यांनीच बसावं. मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. वेळेअभावी सगळ्यांना जरी बोलायला दिलं गेलं नाही तरी सुद्धा आपण या समाजाचे अविभाज्य घटक आहे याचा अर्थ आपण सगळे एकत्र येऊया.
धन्यवाद. जय कुणबी. माझं गाव मोजगे, तालुका श्रीवर्धन, जिल्हा
लावून येते. या मुर्दार सरकारला जाब विचारून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते, जाब विचारून येते, निकाल लावून येते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, त्यांना भेटून येते, त्या सरकारला निकाल लावून येते. रडू नको बाळा, मी मोर्चाला येते. रडू नको बाळा, मी मोर्चाला येते. अन्यायानं भोगली सजा, जागा झाला कुणबी राजा. अन्यायानं भोगली सजा, जागा झाला कुणबी राजा, जागा झाला कुणबी राजा. त्याला भेटून येते, मोर्चाला जाते. रडू नको बाळा, मी मोर्चाला जाते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते, मोर्चाला जाते, निकाल लावून येते. धन्यवाद.
बाजूला विश्वनाथ रक्ते, तालुका अध्यक्ष मंडणगड. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांना समस्त कुलवाड्यांसमोर साष्टांग दंडवत करतो, साष्टांग दंडवत. मित्रांनो, आताच आपल्या पहिल्या भगिनी बोलत निकाल लावायचा, निकाल निकाल लावला तर आता इथून ही जमलेली आहे सर्व ती 100% 100% असली कुणब्याची अवलाद आहे. इथं मिक्स नाहीये.
96 92चा हिशोब नाही तर 96 92चा हिशोब नाही. जातीवंत कुलवाडी आला इथे, जातीवंत कुलवाडी मुंबईमध्ये आलेला आहे. मी समस्त कुणबी बांधवांना विनंती करतो, संघर्ष होणारच, संघर्ष होणारच, संघर्ष भेटणारच. आमच्यामध्ये कुणाला इन्व्हॉल्व करून घेणार नाही. आम्ही इथं आलोय जातीवंत कुणबी म्हणून आलोय, जातीवंत कुणबी बांधवांनो, आपण सर्वांनी एकच मिनिट झालं साहेब. आपण सर्वांनी प्रत्येकाने आता आपलं अमूल्य वेळ देऊन इथं आलेलो आहोत. मी सर्व सर्व कुणबी समाजाचा इथं विशेष अभिनंदन करतो की गावात खेड्यातून माझा कुणबी बांधव आज आझाद मैदानामध्ये या मोर्चासाठी आलेला आहे. बांधवांनो, हा संघर्ष असा ठेवायचा आहे. मी परत पुन्हा सर्वांना कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका मंडणगड मधून आपल्या परत धन्यवाद देतो आणि माझा दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय कुणबी.
नमस्कार, मी अशोक विशे, ठाणे जिल्हा समन्वयक या मोर्चासाठी. आज ठाण्यात 26 सप्टेंबर रोजी ती पहिली सभा झाली. त्या सभेत नंतर संपूर्ण आगरी, कुणबी, माळी, सुतार, नाभिक, लोहार या समाज संघटनांच्या सर्व संघटना तसेच ओबीसी अंतर्गत सर्व संघटना सामील झाल्या होत्या. त्याबरोबर या ठिकाणी आज ठाणे शहर कुणबी सेवा संघाचे अध्यक्ष PN Patil आणि त्यांचे सर्व सहकारी तसेच आगरी समाज तालुका आगरी समाज विश्वकुमार पांचाळ सुतार अध्यक्ष दत्तात्रय शिरसाट, विश्वकुमार विकास संस्था अंबरनाथ जगदीश गांगुर्डे, विश्वकुमार समाज मंडळ अध्यक्ष मनोज गांगुर्डे, विश्वकुमार सुतार संस्था अध्यक्ष मुकुंद जाधव, तसेच आधार पोलीस बचतगट चंद्रकांत सासे, खर्डी विभाग कुणबी समाज प्रकाश सांडे, शापूर कुणबी महोत्सव अध्यक्ष किरण सोकांडे, फर्मा प्रेस कंपनी अध्यक्ष भगवान तारमळे, मुरबाड भोपी, तसेच अंबरनाथचे अमर भोपी आणि बबन काबडे, शहापूर कुणबी निवासी मंडळ अध्यक्ष अनिल निचिटे, नाभिक समाज मंडळ आबा तिवारी, महात्मा फुले समता परिषद प्रशांत माळी, कुणबी समाज सेवा संघ चंद्रकांत लाटे, कुणबी समाज ठाणे मिलिंद महाडिक, तसेच राजेंद्र जोशी इत्यादी सदानंद सोळसे, परशुराम एगडे, वंदना.
नाव बळीवंश कलामंच रत्नागिरी आणि सम्राट बळीराजा जगद्गुरु तुकोबाराय आणि लोककलेतला एक अत्यंत महत्वाचा संस्कार सुद्धा त्यांनी प्रेझेंट केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज. एकदा जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज.
आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा वाटा आमचा.
वाटा कुठाय हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठाय हो?
आम सांगे संविधान,
आम सांगे संविधान,
भक्षोनी आरक्षण,
बक्षुनी आरक्षण,
साधूच लावून,
बोंब साधूच लावून,
दातय रडून,
आज धावतोय रडून.
बहुजनांना वरून विचारी,
शाबास, शाबास.
बहुजनांना वरून विचारी, घाटा कुठं आहे हो, तुमचा घाटा कुठं आहे हो?
अरे सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सवलती धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा साठा आमचा
वाटा कुठं आहे हो?
सवलती धनाचा
साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
जमलेलो आहोत. मराठ्यांची घुसखोरी जर ना या बाजूचा क्राऊड आहे ना शांत झाला ना तर सगळ्यांना बोलता येईल. आज आपण इथे जमलेलो आहोत आरक्षण मिळवण्यासाठी, परंतु जरांगे पाटलांनी याच ठिकाणी आंदोलन केलं होतं. पण जरांगे पाटलांना म्हणावं की हे शासन तुमचं पुन्हा अण्णा हजारे करणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही भीती नाही. कारण की जरांगे पाटलाचा 100% या निवडणुकीनंतर हे शासन अण्णा हजारे करणार. दुसरी महत्वाची गोष्ट, भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी टाच मारलेली आहे ना की ओबीसींचं आरक्षण कोणी छिनून घेऊ शकणार नाही, कारण की संविधानाची चौकट बदलली जाऊ शकत नाही. आरक्षण हे मूलभूत अधिकारातून आलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर आंबेडकर जोपर्यंत या महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणीही हात लावणार नाही. तर आरक्षण म्हणजे काय? तर आपण काय समजत होतो इतकी वर्ष की आरक्षण म्हणजे गावाला जाण्याचं एसटीचं आरक्षण नव्हे, तर हे आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, पुन्हा समाजाच्या राजकीय भविष्यासाठी आरक्षण भारतीय संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. परंतु मला हेच सांगायचंय की आजपर्यंत आमचा समाज शिकलेला नव्हता, संविधान माहीत नव्हतं, पण राजकारण झालं पाहिजे. तर आजच्या आंदोलनाची मागणी हीच असेल, आमच्या आंदोलनाची सगळ्यात पहिल्यांदा ओबीसींचं नॉन क्रिमिनल रद्द झालं पाहिजे. दुसरी मागणी, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. तिसरी मागणी, पंचायत राजचंच आरक्षण काय, आम्हाला आमदार खासदारकीमध्ये पण आरक्षण मिळालं पाहिजे. कारण की SC SC आणि ST ला आमदारकीचं आणि खासदारकीचं आरक्षण आहे. तर माझी अशी मागणी आहे की ओबीसींना सुद्धा पंचायत राज नाही तर आमच्या आमदार आणि खासदारकीमध्ये पण आम्हाला आरक्षण पाहिजे. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही इथे आलात तर आम्ही सगळे आमच्या स्वखर्चाने स्वतःची भाजी चपाती घेऊन इथे आपण आंदोलनाला उतरलेलो आहोत. त्याच्यामुळे आपलं आंदोलन हे यशस्वी असणारच. एवढं बोलून मी इथेच थांबेन आणि जय भारत, जय संविधान. आपण सगळे भारतीय आहोत. हा.
हा कुणबी समाज माझा घाम गाळून पोट भरतो. हा कुणबी समाज माझा घाम गाळून पोट भरतो. दुसरे काहीच नाही हाती येईत पीक, फक्त आणि फक्त या शेतीवर जगतो. आज या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवितो. या डोंगर भागामध्ये नाचणीवरी पिकवितो. पोटाची खळगी भरण्यासाठी कष्ट करून भाकरी खातो. आम्ही ओबीसी कुणबी समाज, आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलो मैदानात. आरक्षण टिकावं म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो या मैदानात. अहो भरपूर झाले, अंगाशी आले, आता आम्ही थांबणार नाही, आता आम्ही थांबणार नाही. आमच्या आरक्षणामधून कुणाला हिस्सा हिसकावून देणार नाही, हिस्सा हिसकावून देणार नाही. आमचं आरक्षण हिस्सा कुणाला देणार नाही. हा अस्सल कुणबी समाज कधी खपवून घेणार नाही. पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकावं म्हणून आलो मैदानात.
पेटून मी उठेन आता, आरक्षण टिकावा म्हणून आलो मी मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलोय मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी समाज आलोय मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मैदानात, आलो मैदानात. आहे मंत्री कधी नाही आमचे तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन. आहे मंत्री कधी नाही आमचे तुमच्यापाशी हे निवेदन, तुमच्यापाशी हे निवेदन. आम्ही का आमच्या हिस्सामधून दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण, दुसऱ्याला देऊ आरक्षण. हा मर्द कुणबी समाज, हा मर्द कुणबी समाज आता आम्ही थांबणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून आलो मी मैदानात. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय मिळावा म्हणून आलो मी मैदानात. आम्ही ओबीसी कुणबी जाती, आम्ही ओबीसी कुणबी जाती, आम्ही जाती कुणबी जाती आता ऐकणार नाही. आरक्षण टिकावा म्हणून, न्याय हा मिळावा म्हणून.